नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल एकदम असे लगे पारंपरिक पद्धतीने तुरीच्या सोल्याची चटणी किंवा याला तुम्ही तुरीच्या सोल्याची सुकी भाजी पण म्हणू शकता. हे एकदम लगे आपण छान पद्धतीने बनवणार आहोत, एकदम पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. विदर्भामध्ये हे खूप जास्त प्रमाणात करण्यात येते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला हे बघा, मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकत आहे आणि त्यावर आपल्याला पहिल्यांदा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. हे मी सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. हे छान परतून घ्यायच्या आहेत आणि एक लसण घाटा घेतलेला आहे, ते छान लगे तव्यावर तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि गावाकडे झटपट अशी लगे तव्यावरच बनवण्यात येते, अगदी लगे पाच मिनिटांमध्येच होती ही. त्याच्यामध्ये जिरे टाकत आहे मी, हे बघा. आणि आता मी वाटीभर सोले घेतलेले आहेत तुरीचे, हे त्याच्यावर भाजून घेत आहे. एकदम आपल्याला छान भाजायचे आहेत. हे बघा, छान लगे अशा कवळ्या कवळ्या शेंगा घ्यायच्या, त्या सोलून घ्यायच्या आणि एकदम मस्त लगे सोले भाजून घ्यायचे आपल्याला. एकदम मस्त लगे छान आपल्याला सोले भाजून घ्यायचे आहेत. आणि खास म्हणजे ही लोखंडाच्या तव्यावर मी बनवत आहे. सध्या डॉक्टर बऱ्याच जणांना हे सांगत आहेत की तुमच्या शरीरामध्ये लोह कमी आहे. आठ दिवसातून दोन तीन वेळेस जरी लोखंडाच्या तव्यावर भाकर, पोळी किंवा लोखंडाच्या कढईमध्ये भाजी जरी केली तर शरीरामध्ये तुमच्या जे लोह कमी आहे ते एकदम बरोबर होईल. शरीरातलं लोह कमी तुमच्या होणार नाही आणि तुमचं हेल्थ पण छान राहील. हे बघा, छान असे लगे मी ते सोले भाजून घेतलेले आहेत आणि आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, मी पूर्ण काढून घेत आहे ते एका प्लेटमध्ये. छान लगे काढून घ्यायचे आणि आपल्याला ते थंड करून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला हे मिक्सरमध्ये काढायचे आहेत, बारीक करायचे आहेत. कोणी कोणी याला खलबत्त्यामध्ये पण बारीक करतं. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे भाजलेले आपले ते तुरीचे सोले टाकत आहे. हे बघा, जास्त बारीक नाही काढायचं आपल्याला, ते थोडंसं जाडसर काढायचं आहे. हे बघा, भांड्यामध्ये मी ती तुरीची सोले टाकून दिले. त्यामध्ये थोडासा पुदिना टाकायचा. तुम्ही पुदिना टाकून ही चटणी करून पहा, एकदम लगेच छान भन्नाट अशी टेस्ट येते लगे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकत आहे मी आणि चवीपुरतं आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे बघा, तुम्ही जसं म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती मीठ खाता त्यानुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे. आणि मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर आपल्याला काढून घ्यायचं, एकदम बारीक नाही करायचं. त्यामध्ये पाणी पण नाही टाकायचं आपल्याला, बिना पाणी टाकता हे काढायचे आहेत.
हे बघा, स्पूनवर घेऊन दाखवते. हे बघा, असे थोडेसे जाडसर मी मिक्सरमध्ये काढलेले आहेत हे. आता आपल्याला याला त्याच तव्यावर आपल्याला डबल याला परतायचं आहे. हे बघा, तव्यावर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं टाकत आहे. जिरा आपण पहिल्यांदा मिक्सरमध्ये टाकलं होतं म्हणजे बारीक करताना. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही डबल जिरं टाकू शकता, नाही टाकलं तरी पण चालतं तुमच्या आवडीनुसार. हे बघा, आणि दोन छान मी मोठाले कांदे कट करून घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतला कांदा मी. हे बघा, छान कांदा आपल्याला असा गोल्डन होऊ द्यायचा, मस्त तळला कांदा की त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हे बघा, या चटणीला मसाले हे काहीच लागत नाही आपल्याला. हे बघा, छान कांदा तळला की आपण जे मिक्सरमधून जे बारीक केलेलं आहे ते वाटण ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे कवळे सोले तुरीचे तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटले तरी पण चालतं आणि मिक्सरमध्ये काढले तरी पण चालतं. हे बघा, तव्यावर टाकून घेत आहे मी आणि याला छान हलवून घ्यायचं आहे मस्त लगे. हे बघा, एकदम छान लागते ही चटणी. तुम्ही याला सोल्याची चटणी म्हणू शकता किंवा तुरीच्या सोल्याची याला भाजी पण म्हणू शकता. एकदम छान आहे लगे, घरी पण खाण्यासाठी, टिफिनमध्ये देण्यासाठी. हे बघा, आता त्याला आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. हे बघा, हे बघा, पाच मिनिटं मी त्यावर झाकण ठेवत आहे. हे बघा, पाच मिनिटाच्या नंतर किती छान होती चटणी, एकदम हिरवीगार, त्याचा कलर बदलत नाही, काहीच नाही लगे, एकदम छान होती लगे. टेस्ट पण याची खूप छान लागते आणि पुदिना टाकल्याच्या नंतर तर खूपच छान लागते. पुदिना टाकून बघा तुम्ही यामध्ये. हे बघा किती छान होती, एकदम मस्त लगे. तयार आहे आपली विदर्भ स्पेशल तुरीच्या सोल्याची चटणी. ही तुम्ही पोळी भाकर सोबत खाऊ शकता. हे बघा किती छान होते, एकदम मस्त लगे. तयार आहे आपली तुरीच्या सोल्याची चटणी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच हेल्दी हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी Priya's Healthy Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.